चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरतीचे झालेले पेपर्स या ठिकाणी आपण कव्हर करतोय आणि आजचं सेशन हे इंग्रजीवरचं आहे. इंग्रजी हा विषय तुम्हाला तलाठी बनवणारा आहे आणि खूप कमी वेळेत खूप जास्त स्कोर देणारा आहे. बघूया काय म्हणतो इंग्रजी. Select the option that express the given sentence in passive voice. काय म्हटलंय? पॅसिव्ह व्हॉइस मध्ये दिलेलं आहे तुम्हाला. Expresses the given sentence in passive voice म्हटलेलं आहे, म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये करा म्हटलेलं आहे. The President of India gave her a reward. The President of India या वाक्यामधला सब्जेक्ट हा आहे. ओके, या वाक्यातला ऑब्जेक्ट कोणता आहे? अ रिवॉर्ड हा ऑब्जेक्ट आहे. तुम्हाला माहिती आहे, ऑब्जेक्टचा सब्जेक्ट करा, सब्जेक्टचा ऑब्जेक्ट करा, उत्तर तुमचं आलं. बघा, हर ऑब्जेक्ट, सॉरी हर म्हणजे शी, हर हे शी हा या ठिकाणी ऑब्जेक्ट येणार आहे, त्याला आपलं सब्जेक्ट करावं लागेल. हरचा हर तर आम्ही इकडे घेणार नाही आणि सब्जेक्टला या ठिकाणी घेताच येणार नाही. दोन तर कटले. अ रिवॉर्ड म्हणायचं का नाही? हरचा आम्हाला इकडे रूपांतर करावं लागेल, सी म्हणावं लागेल. गेव आहे, भूतकाळी रूप आहे, she was given V3 म्हणावं लागेल. Okay, a reward by the President of India. एकदम जनरल स्वरूपाचा, साध्या स्वरूपाचा हा प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर होता. पुढे जातोय, पुढचा प्रश्न बघा काय आहे. इडियम विचारली आहे, काय म्हटलंय? Select the most appropriate meaning of the given idiom. Idiom बघा, मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग म्हटलेलं आहे गिव्हन इडियम. ओके, आणि दिलंय not worth a hill of beans, a bad harvest, not worth very much, unsavoury, silly job. Worth म्हणजे खूप जास्त किंमत नसणे असा त्याचा अर्थ होतोय. आणि मग त्या अर्थाने या ठिकाणी जे वापरले जाते not worth of hill of beans, not worth very much, खूप जास्त त्या ठिकाणी किंमत नसणे, खूप जास्त त्याला महत्व नसणे, अशा पद्धतीचा याचा अर्थ होतोय. पुढे select the option that the expresses the given sentence in active voice. बघा, तुम्हाला पॅसिव्ह दिला आहे आणि तुम्हाला ऍक्टिव्ह करायचा आहे. व्हॉइसवर तुम्हाला प्रश्न कसे येत आहेत ते लक्षात घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल. तुम्हाला दिलं आहे ancestral necklace was given to me by my grandmother on my marriage. तुम्हाला बाय नंतरचा आहे ना, हा इकडे आपला मुख्यत्वे सब्जेक्ट म्हणून वापरावा लागतो, लक्षात घ्या जर ऍक्टिव्ह करायचं असेल तर, आणि उत्तर तुमचं तिथेच येतं. बायच्या नंतर काय येतं? माय ग्रँडमदर, म्हणजे सुरुवात तुमची तर माय ग्रँडमदरने होणार आहे, सगळ्या ठिकाणी ती करूनच दिली. विषय तो इथे हे जे वाज गिव्हन आहे हे कशापासून बनवू शकतो? गिव्ह पासून, हॅड गिव्हन पासून, गिव्ह पासून की गेव पासून? बघा, वाज गिव्हन हे कशाचं V3 असणार आहे. संपला विषय तिथे, उत्तर तिथे आहे.
बघा, वाज गिव्हन म्हणजे भूतकाळी रूप असलं पाहिजे. गिव्ह वर्तमानकाळी आहे, हॅड पूर्ण भूतकाळ आहे, चालणार नाही. गिव्ज वर्तमानकाळी आहे, गेवचं वाज गिव्हन येणार आहे. गेवचं वाज गिव्हन होतं, दुसरं कशातच होऊ शकत नाही. पुढे तुम्हाला बघायचंय काम नाही काय करायचं आणि काय नाही. बस आमचं उत्तर आलं, संपलं. आपण पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the most appropriate option to fill in the blank. बघा, I recently had the opportunity to acquaint myself dash dash a renowned scientist and learn a great deal from our conversation. बघा, I recently had the opportunity to acquaint myself for, by, with, at. Preposition कोणतं वापरलं जाईल? बघा, प्रीपोजिशनचा यूज हा आधीपासून म्हणजे MPSC असू द्या, कोणत्या एक्झाम्स असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला विचारल्याच गेलेला आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर तुम्हाला देताच आलं पाहिजे. अक्वायंट जो शब्द आहे म्हणजे एखादी ओळख करून देणं वगैरे असं आपण म्हणतो, त्या अर्थाने वापरला जातो. टू अक्वायंट विथ म्हणावं लागतं. अक्वायंट मायसेल्फ विथ, त्याच्यासोबत ओळख करून देणे, अक्वायंट विथ अशा पद्धतीची ही एक फ्रेजल व्हर्बच असते असं म्हणूया आपण. पुढे जातोय. Parts of the given sentence have been underlined. One of them contains an error. The underlined parts are given as options with some changes. Select the option that correctly rectifies the error. Error rectify करायचं. बघा काय म्हटलंय, the situation was dire but she has managed to remain calm and composed. बघा, the situation was dire. आता इथे वाज डायर म्हटलेलं आहे, भूतकाळी रूप आहे. इथे हॅज मॅनेज्ड म्हटलंय, इथे मॅनेज आणि इकडे आधी हॅज वापरला जातोय. काहीतरी घोळ झाल्यावर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी वाटतंय आणि ते कळायलाही पाहिजे. आता मॅनेज आहे म्हणजे भूतकाळी रूप आहे, मग भूतकाळी रूपाच्या आधी हॅज कशाला वापरतील? गरजच नाहीये. हा जो पार्ट आहे इथे घोळ झालेला आहे. एकदम असं पाहिल्याबरोबर आमच्या हे लक्षात आलं पाहिजे, पण त्याला टेन्सचा सराव करावा लागेल. टेन्सचे प्रकार, त्याच्यावरचे उदाहरणं ते तुम्ही लिहून काढले पाहिजे, वाचले पाहिजे, समजून घेतले पाहिजे, त्याचे रूल्स पाठ केले पाहिजे, मग आपोआप ह्या गोष्टी येत जातात. पुढे जातोय. Select the correctly punctuated option to fill in the blank. He place the following items into, बघा, following items into the trolley, fruits, vegetables, cereals and cartons of milk. तुम्हाला पंक्च्युएशन मार्कवरचा प्रश्न आहे, बस फक्त त्याचं कॉमा असेल, फुल स्टॉप असेल वगैरे त्या गोष्टी ज्या आहेत पंक्च्युएशन मार्क्स बघायचे. The trolley, बघा आता या ठिकाणी तुम्हाला विचारलंय the place the following items into the trolley, इथपर्यंत ठीक आहे, पण ट्रॉलीच्या नंतर काय येणार? बघा कॉमा येणार, इथे डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे, इथे तुमचा वेगळं चिन्ह आहे, बघा कोलोन म्हणूया आपण, ते आहे या ठिकाणी. आता तुम्हाला 6 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे ना, पुढे वेगवेगळे फ्रुट्स, हे म्हणजे फ्रुट्स दिले, व्हेजिटेबल्स, हे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी दिल्या. त्याच्यामुळे इथे तुम्ही ट्रॉलीच्या आधी इथे याच्या आधी कॉमा नाही घेऊ शकत, कारण इथून पुढचा भाग पूर्ण वेगळा आहे. इथे डबल इन्व्हर्टेडमध्ये घ्यायचा तर इथे काहीतरी चिन्ह पाहिजे होतं आधी, ते वापरलंच नाही म्हणून हे चुकतंय. इथे लागेल कोलोन. मग कोलोनच्या नंतर काय? कोलोनच्या नंतर फ्रुट्सच्या नंतर कॉमा आहे, व्हेजिटेबलच्या नंतर कॉमा आहे, सिरियलच्या नंतर कॉमा आहे, अँड कार्टून्स ऑफ मिल्क. बघा, अँडच्या नंतर कॉमेची गरज आहे की नाही हा मुद्दा या ठिकाणी आहे. अँडच्या नंतर कॉमेची गरज काही नाही. इथे अँड वापरलाय ना ऑलरेडी, कॉमेच्या जागेवर तो वापरला ना, म्हणजे शेवटचा जो पदार्थ आहे त्याच्या आधी अँड वापरून टाकला. आधीचे सारखे सारखे जे काही वर्ड्स आहेत त्याच्यानंतर अँड वापरून मग शेवटचं त्या ठिकाणी जे काही घटक आहे तो घेतलेला आहे. 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. Select the most appropriate punctuation mark. पुन्हा एकदा पंक्च्युएशन मार्क आहे. Bessie dash fetch my hat, old car will blow our out suddenly. बघा, बेसी फेच माय हॅट. आता इथे बघा, इथे काय आहे? उद्गार आहे. मग त्याच्या आधी इथे काय येईल? कॉमा येईल, कोलोन येईल, सेमी कोलोन येईल, पिरियड येईल. बघा, पिरियड म्हणजे फुल स्टॉप. उत्तर तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. हा काय करतोय? बेशीला हाक मारतोय, हाक मारतोय. आपण म्हणतो मराठीत मुलांनो इकडे या, मुलांनो. मुलांनोच्या नंतर आपण काय वापरतो माहिती का? कॉमा देतो. आणि इथे सुद्धा कॉमाच येणार आहे, इथे सुद्धा कॉमाच येणार आहे. कोणाला तरी हाक मारतोय, कोणाला तरी संबोधतोय ना, त्याच्यानंतर कॉमा वापरला जाणार. पुढे 8 नंबरचा प्रश्न आहे. Select the option that rectifies the error in the given sentence. बघा, एरर तुम्हाला सांगायचा. Last night I am eating a banana for dinner. काय का कशामध्ये एरर आहे? लास्ट नाईट रेक्टिफाय करायचं आहे. कशा पद्धतीने वाक्य लिहिलं जाईल? Last night I am eating म्हटलंय. बघा, इथे लास्ट नाईट बद्दल बोललं जाते, इथे I am eating म्हणतंय. Had eaten, ate, was, had ate काय येणार? इंटरेस्टिंग आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. आता लास्ट नाईट म्हणजे भूतकाळाबद्दलचा विषय आहे, त्याला I am eating आम्ही म्हणूच शकत नाही, पहिली गोष्ट, ते तर चुकलंच. मग हॅड इटन त्याला आम्ही पास्ट परफेक्ट म्हणणार का? मुद्दा आहे नाही, परफेक्टही नाही म्हणणार. तेव्हा ते साध्या काळात होतं, साधा पास्ट येतो. मग वाज इटिंग, इटिंग INGचा विषयच नाही, हॅड ॲटचा विषय नाही. I ate a banana for dinner, ate म्हटलोय आपण त्याला, म्हणजे पास्ट, सिम्पल पास्ट जो आहे तो या ठिकाणी लास्ट नाईट बद्दल बोललं जात आहे. 2 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे जातोय मी. 9 नंबरचा प्रश्न आहे. Select the most appropriate option to fill in the blank. I am going to dash college to attend a seminar. No article an the a. बघा बरं का, इंटरेस्टिंग.
I am going to, I am going to. कॉलेजच्या आधी काय वापरणार तुम्ही? बघा, कॉलेज, कॉलेज हे निश्चित आहे किंवा अनिश्चित आहे? 9 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला त्याला जायचं आहे, त्याचा निश्चितच कॉलेज असेल ना, पण इथे द येतो का? नाही येत. म्हणजे कॉलेज आहे का, याच्या आधी आर्टिकल येतच नाहीये. दच्या आधी आर्टिकल येतच नाही, लक्षात ठेवायचं, कधीही लक्षात ठेवायचं, हे कॉलेजच्या आधी आर्टिकल येतच नाही. टू कॉलेज, टू कॉलेज, टूच्या नंतर the college असं होणार नाही. हा, ती कॉलेजचा उल्लेख जर वेगळ्या अर्थाने असेल, ते स्पेसिफिक कॉलेजमध्ये जातोय, ते कॉलेजचं नाव पुढे दिलंय, तर मग आधी द येऊ शकतो, तोही लक्षात घ्या मुद्दा. पुढे दिलंय, parts of the following sentence have been given as option, select the option that contains an error. बघा एरर काय आहे? The concert was attended by over more than 1000 people from all over the world. बघा कुठे घोळ आहे? 1000 people by over more than from all over the world the concert was attend. कुठे घोळ वाटतोय? 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. The concert was attended by over more, बघा इथे नाही, हे ओव्हर काही कामाचं नाही, by more than 1000 people, by more than पाहिजे, ओव्हर कशाला? बाय संपला विषय, बायच्या नंतरचा ओव्हर जो आहे का तो कट करायचा, बाय मोर दॅन संपला. बघा हे इंटरेस्टिंग आहे, लहान लहान गोष्टी आहेत. मी पुढे जातोय. Parts of the given sentence has been underlined. One of them contains an error. The underlined part are given as option with some changes. Select the option that correctly rectifies the error. बघा बरं, 11 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला एरर रेक्टिफाय करायचा आहे. By the end of this century scientist will be discovering a cure for cancer. गोळ कुठे? 11 नंबरचा प्रश्न आहे, काय चुकतंय ते सांगायचंय. बघा, by the end of this century scientist will be discovering a cure of cancer. आता will be discovering, आता सेंचुरीच्या शेवटी त्यांनी शोध लावलाय, भूतकाळात जाणार नाहीच ते, will be येणार नाहीच. By the end of this century काय येणार? लावलेला असेल असं म्हणतोय आपण, लावत असेल असं नाही, लावलेला असेल म्हणजे तो शोध लागलेला असेल भूतकाळातच, पण तो हा जो ING आलाय का हा घोळ करतोय इथे. By the end of the century scientist will have discovered, will have discovered, त्यांनी लावलेला असेल क्युअर ऑफ फॉर कॅन्सरसाठीचा तो शोध त्यांनी लावलेला असेल. पुढे जातोय मी, पुन्हा एकदा तुम्हाला सेगमेंट दिलं आहे, आयडेंटिफाय करायचं आहे ग्रॅमॅटिकल एरर. 12 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Sanyogita did not went to school yesterday. बघा 12 नंबरचा प्रश्न आहे, पुन्हा टेन्स, पुन्हा टेन्स.
काय येणार? आता संयोगितामध्ये जर काही घोळ होण्याचा विषय नाही, त्याच्यामुळे हे पहिले कट करा. नावात काय घोळ होणार आहे? Did not went to school, to school बरोबर आहे, येस्टरडे बरोबर आहे, पण त्याच्या हिशोबाने इथे काय वापरायचं? Did not, did not went नाही, did not go. Already ते डीड घेतला ना, त्याच्यामुळे ती वेंट नाही घेता येणार आपला. Did not go to school yesterday, did not go, go to, go to school. पुढे जातोय मी. पुन्हा एकदा प्रोव्हर्ब तुम्हाला ओळखायची आहे. A leopard can not change its spot. बघा बरं, प्रोव्हर्ब आहे आणि विचारली गेली, अरे अवघड नाहीये. A leopard can not change its spots. 13 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर, हे उत्तर देणार आहे तुम्ही. काय म्हणता? Spots are form of camouflage for leopard. Leopards can change their appearance over time. People cannot change their innate nature or character. Leopards have unique spot patterns. बघ, एक गोष्ट सांगतो, त्या प्रोव्हर्ब्समध्ये ना चुकवण्यासाठी काय दिलं असतं नाही का? वरती काय दिलं यांनी? लिओपार्ड, इथे स्पॉट्स. हे शब्द मुद्दा मी फसवण्यासाठी, हे फसवण्यासाठी, ज्याला येत नाही टोले मारू कार्यकर्ते इथे चुकणार, टोले मारू कार्यकर्त्यांना चुकवण्यासाठी हे आहे. People cannot change their innate nature or character, म्हणजे एखाद्याचं ते नाही का, शेपूट नळीत घातलं तरी वाकडं ते वाकडं, स्वभाव बदलत नाही, स्वभावाला औषध नसतं, त्यासाठी या ठिकाणी ही प्रोव्हर्ब वापरली जाते. पुढे माय ग्रँडपा सेड, पंक्च्युएशन बघा योग्य कोणतं वाक्य आहे? सेडच्या नंतर कॉमा आहे. Share your chocolates with your friends. बघा हत्याला डबल इन्व्हर्टेड मध्ये तुम्ही घेणार का? चॉकलेटच्या नंतर तुम्ही काय घेणार? सेमिकोलन घेणार, मध्ये डॅश घेणार, काही घ्यायचंच नाही, कॉमा घेणार. इंटरेस्टिंग. माय ग्रँडपा सेड. 14 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. माय ग्रँडपा सेड. पहिली गोष्ट तर ते जे बोलतायत ते डबल इन्व्हर्टेड कॉमामध्येच लागणार आहे आम्हाला, त्यामुळे पहिलं तर पहिलं चेक कट झाला. Share your chocolates with your friends. आता हे जे चॉकलेट्स आहेत त्याच्यानंतर कॉमा येईल की नाही येणार तो मुद्दा आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे. बघा सेमिकॉलन तर येतच नाही, कारण सेमिकॉलनच्या नंतर ना काहीतरी असं स्पेसिफिक असावं लागतं, ते येतच नाही. बरं, इथे जोडणारं इथे, त्याच्यामुळे कॉमेची गरज नाही. Share your chocolates with your friends. बघा इथे विथ जो आहे ना तो आला पाहिजे. आपण पुढे जातोय. 15 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. There wasn't a unit test yesterday. Dash dash. बघा वाज not, there wasn't. 15 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. There wasn't काय होणार? Were there, wasn't there, weren't there, was there. उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. आता वाज इथे नॉट आहे म्हटल्यावर ते नॉट तर इकडे येणारच नाही क्वेश्चन टॅगमध्ये. मग वेअर there की वाज there?
वाक्यात वाज दिलाय ना, मग डोकं कशाला लावायचं? वाज देअरच येणार आहे, वेअर कशाला येईल? वाज there होणार, बस तो वाज इकडे येणार आणि देअर पुढे येणार, संपलं, नॉट निघून जाणार. क्वेश्चन टॅग करायचं, पॉझिटिव्हचा निगेटिव्ह, निगेटिव्हचा पॉझिटिव्ह. आणि तुम्हाला जर दिलंय हेल्पिंग वर्ब तर तेच वापरायचं आहे, दुसरं डोकं लावायचंच नाहीये. Select the most appropriate articles. बघा, I had only dash orange and apple for a breakfast this morning. चला आता ऑरेंजच्या आधी आणि ॲपलच्या आधी काय कोणतं हे वापरतात तुम्ही? काय वापरणार? Orange vowel sound, apple vowel sound, फळांचे नाव आहे अन ऑरेंज अन ॲपल. बिनकामाचं जास्त डोकं लावायचं. काही ठिकाणी संशोधन वृत्ती आपल्याला घातक ठरू शकते, लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे जे आपले नियम सांगतायत त्यानुसार काही वेळ जायचं, नाहीतर मग आपण लगेच अरे इथे काहीतरी अपवाद असू शकतो. अपवाद एकच आहे, abhyas katta ॲप्लिकेशन. तुम्हाला जर चांगला अभ्यास करायचा असेल ना तर बेस्ट ॲप्लिकेशन आहे. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे, लाईव्ह सेशन सुद्धा घेतोय, रेकॉर्डेड घेतो आहे, सगळ्या नोट्स भेटतायत. आणि ज्यांना तयारी करायची बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत करायची का त्यांच्यासाठी ही चाणक्य बॅच आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्ही मेसेज करू शकतात, कॉल करू शकतात. In the following sentence, one of the four underlined word is incorrectly spelled. Identify the incorrectly spelled word. बघा, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड जे आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. The camaraderie among military personnel is essential for survival. घोळ एकदम सोपा आहे, लगेच कळायला पाहिजे अरे कोणता शब्द आहे जो चुकतोय. 17 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, एकदम सोपं, अत्यावश्यक असे तुम्हाला काही शब्द माहीत असले पाहिजे. पहिल्यामध्ये काही घोळ नाहीये, दुसऱ्यात पर्सनल मध्ये घोळ नाहीये, इसेन्शियल मध्ये घोळ आहे. इसेन्शियल कसा असतो तो शेवटचा डबल एल तुम्हाला लगेच खटकला पाहिजे, शेवटचा डबल सिंगल एल पाहिजे बस, इसेन्शियल सिंगल एल तिथे घोळ झाला आहे. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न आहे, the beauty of cherry blossoms is ephemeral as the dedicated petals bloom for only a short period. ते पुढचं जरा इथे खाली घेतलंय, तो जरा झूम करता यावं म्हणून आपल्या सोयीसाठी केलंय ते. आता याचे इफेमेरल आहे याचा अँटोनिम तुम्हाला विचारला. आता इफेमेरल बघा, the beauty of cherry blossom is ephemeral, बस तेवढ्यातच आम्हाला त्याचा अर्थ सापडला पाहिजे. अरे इफेमेरल म्हणजे काय? इफेमेरल म्हणजे शाश्वत नाही, क्षणभंगूर. म्हणजे आता ते काचचं पठार आहे समजा, ते काही कालावधीसाठीचे, नंतर नाही भेटणार, क्षणभंगूर आहे. पण मग असं शाश्वत पाहिजे असेल तर मग काय? एन्ड्युरिंग, परमनंट, फ्लीटिंग, ट्रान्झियंट. बघा 18 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, शाश्वतीसाठी आम्ही काय वापरणार? एन्ड्युरिंग म्हणजे शाश्वत, दीर्घकाळ. एन्ड्युरिंग हा शब्द त्या ठिकाणी आहे. पुढे जातोय मी. Select the most appropriate meaning of the given proverb. बघा, प्रोवर्बचा अप्रोप्रिएट मिनिंग तुम्हाला विचारला आहे. Don't have too many irons in the fire. Don't have too many irons in the fire. पहिलं म्हटलं, it is better to concentrate one no on one thing and do it properly than to attempt too many things at the same time. Most things that happen will benefit somebody somewhere sometime. खाली वेगळे ऑप्शन आहे, पण आपल्याला लगेच कळतं की बाबा एकाच वेळी ते तुम्ही जाळ केलाय त्याच्यामध्ये खूप जास्त लोखंड टाकू नका, वितळणार नाही व्यवस्थित ते. एका वेळी जास्त कामं नका करू, एकाच गोष्टीवर, म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या असं करू नका. एका वेळी एकच गोष्ट फोकस करा. It is better to concentrate on one thing and do it properly than to attempt too many things at the same time. बघा, एका वेळी एकाच गोष्टीवर तुम्ही आता फोकस करतायत ना, सरळ सेवा फोकस केली त्याच्यावर फुल करा. एका तलाठी भरती करतायत फुल टू त्याचे सगळे व्यवस्थित सिलेबस कव्हर करून घ्या. नाहीतर मग एकाही परीक्षेचा अभ्यास नीट करायचा नाही, सगळ्या परीक्षेचे फॉर्म भरायचे, फुकटमध्ये पैसे वाया घालवायचे, त्याला काही अर्थ नाही, एनर्जी वाया जाते. अँटोनिम विचारला, क्वेंचचा अँटोनिम विचारला, एड, चोक, क्रश, चेक. बघा क्वेंच, 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. क्वेंच, क्वेंच म्हणजे काय? क्वेंच एखादा आपण काहीतरी हे करतोय, तहान भागवणे म्हणतो आपण, दूध पितोय, पाणी पितोय किंवा काहीतरी कोणीतरी काहीतरी पितोय, ती क्वेंच म्हणजे तहान भागवणे. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? अँटोनिम विचारला, 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे तो एड, म्हणजे तहान लागणे असं आपण म्हणूया. थोडा वेगळा शब्द आहे पण तो अँटोनिम मध्ये विचारला गेला आहे, तुम्ही लक्षात ठेवू शकतात. पुढे जातोय, करेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला विचारला आहे. If a person is physically assaulted, he will definitely retaliate with reasonable violence in his defence म्हटलेलं आहे. काय घोळ कशात होतं? डिफेन्स, रिशिएटेड म्हटलंय, डेफिनेटली म्हटलंय, असॉल्टेड म्हटलंय. बघा 21 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, घोळ कुठे होतोय? रिटेलिएट असा तो शब्द आहे खरं म्हणजे, तो यांनी चुकवलाय. RE हा जो आहे ना, रिटेलिएट, RETA पाहिजे, TIA जे केलंय त्यांनी, TA पाहिजे, LIAT, retaliate असा तो शब्द आहे. रिटेलिएट म्हणजे एखाद्याला जशास तसं उत्तर देणे असं आपण म्हणतो, उट्टे काढणे असंही म्हणतो आपण त्याला. ओके, रिटेलिएट हा तो शब्द आहे, हा यांनी चुकवला होता, तुम्ही लिहून घेऊ शकता, आलेला आहे परीक्षेला. त्यामुळे पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. When you reach the auditorium she had already sung a song. बघा, when you reach simple past आहे, she had already past perfect आहे.
सॉन्ग. आता काय तुमच्यासमोर आहे, तुम्हाला क्वेश्चन टॅग करायचं, पण थोडा थोडा कठीण बनवला क्वेश्चन टॅग. हा जो प्रश्न आहे 22 नंबरचा तो सोपा, कठीणचा विषयच नाही. इथे तुम्हाला याच्यावर गेम करायचा आहे. हॅड दिलाय, सब्जेक्ट दिलाय आणि हेल्पिंग वर्ब दिलाय तुमच्यासमोर. इथे हे आहे, पॉझिटिव्ह आहे, इथे निगेटिव्ह करावं लागेल. पॉझिटिव्ह तर येणारच नाही. हॅडंट शी, हॅड आधी घ्या, हॅडंट शी. ओके, सरळ ऑप्शन तुमच्यासमोर आहे, त्याच्यामुळे इथे चुकण्याचा विषय नाहीये. मी पुढे जातो. The car suddenly swerved dash to avoid a collision. बघा, abruptly, cautiously, recklessly, smoothly. The car suddenly swerved हा शब्द जो आहे ना, अचानक म्हणजे त्या ठिकाणी कुठेतरी आदळणे वगैरे असं, त्यासाठी आम्ही तो वापरतो. ओके, सो असं म्हणतो आम्ही त्याला. म्हणजे फिरणे, एकदम वळणे वगैरे, अचानक अपघात होतो तो अचानकपणे, तर ते अब्रप्टली हा शब्द आहे, अब्रप्टली टू अवॉइड कोलिजन. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे, प्रेझेंट टेन्स तुम्हाला वापरायचा आहे. The IPL semifinal match dash dash at 9:30. बघा, 19:30. आता सुरू होईल, will be start, start, starting, will be in start, म्हणजे थोडंसं भूतकाळी रूप आहे. कसं वापरणार? 24 नंबरचा प्रश्न आहे, भूतकाळी नाही. आता तुम्हाला ती कॉमेंट्री आहे, क्रिकेट कॉमेंट्री वगैरे जी असते ती वर्तमानकाळी रूपात असते. आपलं आता will be start, सुरू होईल 7:30ला, will be start हे तर येऊ शकत नाही, स्टार्टिंग तर येतं, स्टार्ट्स. क्रिकेट संदर्भात जेव्हा हे कॉमेंट्री टाईप असे हे असतात विधान, तेव्हा ते सिम्पल प्रेझेंटमध्ये असतात, ते लक्षात ठेवा. सिनॉनिम ओळखायचं आहे. रिझेंटमेंट हा शब्द आहे, त्याचा समानार्थी शब्द प्लेझर, सुथिंग, ॲनिमस, काम. 25 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. रिझेंटमेंट म्हणजे संताप, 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 एखाद्यावरचा राग, त्याला आम्ही शब्द वापरतो ॲनिमस. काय? ॲनिमस हा शब्द त्याला आम्ही वापरत असतो. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करायचंय तुम्हाला. या ठिकाणी लाईव्ह सेशन संध्याकाळच्या वेळेस बघायला भेटतायत. Abhyas katta ॲपवर नोटिफिकेशन नावाचं एक वरती हे आहे घंटीचं बटन, तिथे जाऊन बघायचे, त्या ठिकाणी भेटत जाईल. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.